श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, रेडिओ हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे असं मला वाटतं. हे वर्ष आकाशवाणीच्या प्रसारणाचं 90वं वर्ष आहे आणि आकाशवाणी रत्नागिरीचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. आकाशवाणी आपल्याला ज्ञान, मनोरंजन आणि सगळं काही देत असते. चला, आकाशवाणीचा समाजाला झालेला उपयोग आणि या आकाशवाणीने मला काय दिलं, आपल्याला काय दिलं आणि माझ्या आठवणीतला रेडिओ याविषयी आपण गप्पा मारूया. गोगटे जोगळेकर कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक उदय बोडस सर.
नमस्कार श्रोते हो.
नमस्कार सर. चला उलगडूया या रेडिओची आपल्या आयुष्यातली भूमिका. सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद स्वागताबद्दल. आणि श्रोते हो नमस्कार, आपल्याशी संवाद साधायला मलाही आनंद होत आहे.
सर, मला आता सुरुवातीला सांगा की रेडिओ म्हणजे काय असं तुम्हाला वाटतं?
मी जवळपास 59 वर्ष रेडिओच्या संपर्कात असल्यामुळे नेहमी असं लोकांना सांगतो की पहाटे उठल्यानंतर काळोखापासून रात्री झोपेपर्यंत शुभरात्री म्हणत आपल्याला साथ देणारा एक असा जीवाभावाचा सखा मित्र आहे की ज्याला कोणत्याही विषयाचं वावडं नाही आणि आपल्याला तो अनेक गोष्टीची माहिती देत असताना अनेक नवीन नवीन लोकांची ओळख करून देत असतो, नवीन उपक्रमात सहभागी स्वतःलाही करून घेत असतो आणि आपणही त्यात सहभागी होऊ शकत असतो. ह्याच्यावरती आपल्याला खूप चांगली संधी देत असतो आणि जीवनाला एक विशिष्ट प्रकारचं वळण किंवा शिस्त लावण्याची एक नकळत प्रक्रिया घडवणारा तो एक सच्चा दोस्त आहे असं मला स्वतःला रेडिओबद्दल वाटतं.
क्या बात है सर. आणि तुम्ही म्हणालात तसं नकळत बऱ्याच गोष्टी आपल्याला देऊन जातो. या आकाशवाणीच्या कार्यक्रमांबद्दल खूप वैविध्य आहे. सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण इथे घेतो, मनोरंजन करतो, ज्ञान देतो, माहितीपूर्ण कार्यक्रम करतो, मान्यवर व्यक्तींना बोलवत असतो, प्रत्येकाला जवळजवळ उपयोग होईल असे अनेक कार्यक्रम आपण करत असतो. तर या आकाशवाणीचा समाजाला झालेला उपयोग काय काय वाटतं तुम्हाला?
मी सुरुवातीला म्हटलं ना की सकाळपासूनच आपला तो साथीदार असतो. मी माझा अनुभव सांगतो. मी जेव्हा आकाशवाणीचं हमिंग टोन ऐकतो त्याच्यानंतर वंदे मातरम लागतं. माझ्या लहानपणी मी शाळेत जाण्याच्या अगोदरच माझं वंदे मातरम आकाशवाणी ऐकून ऐकूनच पाठ झालं होतं.
<laughs>
त्याच्यानंतर मंगलध्वनी लागतो.
बरोबर.
हा मंगलध्वनी आपल्या घरातलं वातावरण जसं प्रसन्न करतो तसं आपलं मन पण प्रसन्न करतो. या संदर्भात मी तुम्हाला छोटीशी माझी आठवण सांगतो. माझ्या आईचं एक मोठं ऑपरेशन झालं होतं आणि तिला 10 दिवस रुग्णालयात ठेवायचं होतं. त्यावेळेला तिथल्या डॉक्टरांची परवानगी घेऊन आम्ही 5व्या दिवसानंतर आईच्या मनोरंजनासाठी तिथे सकाळी रेडिओ लावायला सुरुवात केली. तर तिथे काम करणाऱ्या परिचारिका आणि सेविका यांनी येऊन माझ्या आईला सांगितलं की तुमच्या रेडिओमध्ये आज आम्ही आकाशवाणीवरती चांगली भजनं ऐकली, गाणी ऐकली, त्यामुळे आम्हाला पण सकाळी इथे काम करताना प्रसन्न वाटलं.
क्या बात है.
म्हणजे नकळत स्वतःबरोबर समाजावर पण एक सकारात्मक त्या ठिकाणचा फायदा झाला.
खरंय.
दुसरी एक गोष्ट अशी असते की जर मंगलध्वनी लागला नाही आणि शोकसंगीत लागलं तर राष्ट्रीय स्तरावरती काहीतरी दुखवट्याची गोष्ट घडली याची कल्पना सकाळी 6लाच बातम्यांच्या अगोदर येते आणि त्यावेळेला मग माणसाला आपलं पुढचं काम सुरू करायचं एक प्रकारे नकळत नियोजन करता येतं.
मिळते. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजे तो तुम्हाला एक प्रकारची एक माहिती देत असतो की काय आहे आजच्या दिवसामध्ये.
आणखीन एक आकाशवाणीची चांगली गोष्ट अशी आहे की भारताची जी प्रमाण वेळ आहे त्या प्रमाण वेळेनुसार बरोबर 6च्या ठोक्याला दिल्लीच्या बातम्या चालू होतात.
हो.
पूर्वीच्या घडी आपल्याकडच्या घड्यांना किल्ली द्यायची लागायची. अशा वेळेला जर घड्याळ बंद पडलं तर ते घड्याळ परत कधी लावायचं ह्याची एक ती नक्की खूण होती की ही बातम्यांची वेळ सुरू झाली की आकाशवाणीचे 6 वाजले, पुढे आपली कामं सगळी बरोबर होतील.
<laughs>
दुसरा एक भाग असा असतो की आकाशवाणीच्या कार्यक्रमांची जी संपूर्ण रूपरेषा ठरलेली असते त्याच्यामध्ये निवेदक बरेचदा किती वाजले सांगत असतात. ज्या लोकांना सकाळी कामावर जायची घाई असते त्यांच्या दृष्टिकोनातून आकाशवाणीचा रेडिओचा कार्यक्रम चालू असणं हे एक प्रकारे आपलं कोणत्या वेळेला कोणतं काम आवरून तयार झालं पाहिजे आणि आपण कसं बाहेर पडलं पाहिजे. आपण म्हणतो की मुंबईसारख्या ठिकाणी लोक घड्याळाच्या काट्यावर चालतात, पण खेडेगावात शेतावर जाणारा शेतकरी सुद्धा शेतकरी बांधवांचा कार्यक्रम आणि हवामानाचा अंदाज ऐकल्याशिवाय शेतात जात नाही, हे आकाशवाणीचं मोठं यश आहे.
बरोबर आहे. <laughs> क्या बात आहे. आणि खरी गोष्ट आहे, तुम्ही म्हणताय असं की काम करताना सतत जाऊन घड्याळ बघणं हे सुद्धा एक काम होतं. त्यापेक्षा ते जर कानावर पडत राहिलं तर आपण घड्याळाबरोबर आपणही बरोबर चाललोय हे आपल्याला कळतं. खरंय.
त्याचप्रमाणे आणखीन एक दुसरी गोष्ट मला अशी सांगायची आहे की आकाशवाणीचे जे सगळे कार्यक्रम असतात ते विविध प्रकारे निवडलेले असतात.
बरोबर.
त्याच्यामध्ये कामगारांसाठी पण कार्यक्रम असतो, महिलांसाठी पण असतो, शेतकऱ्यांसाठी असतो, त्याच्याशिवाय जे कोणी मनोरंजनात्मक गोष्टी मागणारे असतील त्यांच्यासाठी असतो, संगीत तज्ज्ञांसाठी सुद्धा असतो.
बरोबर.
आता माझ्यासारखा मनुष्य ज्याला संगीतातलं काही कळत नाही, मला विलंबित लय, द्रुत गती, ख्याल बिल यातलं काही समजत नाही, पण शास्त्रीय आणि उपशास्त्रीय कार्यक्रमाचा आनंद घेत असताना मी तानसेन जरी झालो नाही तरी कानसेन नक्की झालेलो आहे.
<laughs>
त्याच्यामुळे एखादं गाणं लागल्यानंतर हे गाणं त्या रागाशी संबंधित याची थोडीफार तरी मला जाणीव होऊ शकते.
बरोबर आहे.
असंच समाजामध्ये अनेक जण करत असतील. त्यामुळे आकाशवाणीच्या दृष्टीकोनातून मला असं म्हणायचं वाटतं की हा ज्ञान आणि मनोरंजनाचा जो खजाना ते दिवसभर उलगडत जातात ते करत असताना आणखीन एक गोष्ट असते की आपण फक्त कान द्यायचा असतो, बाकी आपली कामं चालूच असतात.
खरंय. खरंय. खरंय.
आता लोक असं म्हणतील की नवीन माध्यम आले आहेत त्यात आपला वेळ जातो. आकाशवाणी आपला वेळ घेत नाही तर आपल्याला वेळेवरती धावायला किंवा वेळेवरती राहायला मदत करते.
नक्कीच शिकवते ती आपल्याला की आपण कसं जायचंय पुढे हे. त्यामुळे तुम्ही तुमचं काम करू शकता, तो एका जागीच बसलेला असतो. खरी गोष्ट आहे.
आकाशवाणीबाबत मी आणखीन एक तुम्हाला सांगू शकतो. जर तुम्ही नीट पाहिलं असेल तर आकाशवाणीच्या कार्यक्रमात एक साचेबद्धता असत नाही.
काही वेळेला विशिष्ट पद्धतीचे कार्यक्रम त्यांना करावे लागतात. म्हणजे उदाहरणार्थ सामने असतील तर समालोचन करायचं असतं, त्यावेळेला जो वर्ग इतर कार्यक्रम ऐकत नाही तो त्याच्याकडे आकर्षित झालेला असतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दूरदर्शनला आत्ता मोबाईलवर लोक म्हणतात, पण त्याशिवाय वीज लागते. आकाशवाणीचं कसं होतं, 4 सेलचा रेडिओ जर असेल किंवा 3 सेलचा पोर्टेबल रेडिओ असेल तर तुम्ही कुठेही कसाही घेऊन जाता, एका जागी तो ठेवता येत नाही, आपण स्थिर राहत नाही, आपल्यावर तो फिरता असतो. त्यामुळे जेथे जातो तेथे तू माझा सांगती असं आकाशवाणीच्या ह्या कार्यक्रमांना आपण म्हणू शकतो.
अगदीच.
दुसरा एक त्याच्यातला भाग असा असतो की काही गोष्टी अशा आहेत की ज्या ठिकाणी एखाद्या माणसाची जायची इच्छा असते पण तो जाऊ शकत नाही. उदाहरणार्थ आता आपल्याकडे जे वृद्ध झालेले माळकरी आहेत त्यांना पंढरीच्या वारीला जायची इच्छा असते पण जायला जमत नाही. परंतु आकाशवाणी जेव्हा विठ्ठलाच्या महापूजेचं थेट प्रसारण केलं जातं त्यावेळेला ते आपल्याला ऐकताना आपण तिथल्या जागेचा अनुभव घेतो असं वाटतं.
बरोबर आहे.
त्याच जोडीला मला एक माझा आलेला अनुभव असा आहे की एखादी अंध व्यक्ती जर असेल तर तिच्यावरच्या हालचालीवरती मर्यादा पडलेल्या असतात, पण आकाशवाणीच्या माध्यमातून जे थेट प्रसारण तिला ऐकायला मिळतं किंवा त्याच्यातून ज्या काही गोष्टी मिळतात त्याच्यातून त्यांना एक प्रकारचा आनंदही मिळतो. नंतर आकाशवाणी आणखीन एक चांगलं काम करते बघा. आकाशवाणी आपल्या श्रोत्यांना आपल्या कार्यक्रमात सहभागी होण्याचा एक पर्याय उपलब्ध करून देते, ती म्हणजे श्रोत्यांच्या पत्रांना उत्तरं किंवा श्रोत्यांनी आपली आवड वगैरे सारख्या कार्यक्रमातून पाठवलेल्या पत्रांच्या संदेशांचं वाचन वगैरे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे की लोकांना आकाशवाणीबद्दल एक अशी विशिष्ट आपुलकी वाटते आणि आपलं नाव आपण आकाशवाणीवरती ऐकलं किंवा आपला एखादा कार्यक्रम कोणीतरी ऐकला आणि त्याचं आपल्याला कौतुक केलं, ह्याची जी लोकांना आनंदाची भावना निर्माण झालेली असते त्याच्यामध्ये आकाशवाणीचा एक फार मोठा वाटा आहे.
नक्कीच.
नंतर मी आता माझा स्वतःचा एक अनुभव श्रोत्यांना सांगू इच्छितो. मी 1971 साली म्हणजे 8 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज्या वेळेला पहिल्यांदा अजित वाडेकर यांच्या नेतृत्वाखाली भारताचा इंग्लंडमधला मालिका विजय ऐकला तेव्हा मला इतका प्रचंड आनंद झाला होता, कारण आमच्याकडे दुसरं काही साधनच नव्हतं.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे ज्यावेळेला 1983च्या विश्वचषकामध्ये BBCचा संप असल्यामुळे झिम्बाब्वे आणि भारत सामन्याचं प्रक्षेपण होणार नव्हतं, त्यावेळेला आपल्या आकाशवाणी केंद्राचे तिथले कोणी समालोचक जे गेलेले होते त्यांचं संपूर्ण समालोचन मी ऐकून कपिल देवीची ती अविस्मरणीय 175 धावांची खेळी डोळ्यांनी नाहीत पण कानाने साठवून ठेवलेली आहे. आणि त्यामुळे जेव्हा पुन्हा 83 हा सिनेमा आला तेव्हा आमच्या मनात त्या आठवणी जागृत झाल्या, त्यामुळे आकाशवाणीचं आमचं नातं अधिक घट्ट झालं.
खरंय खरंय. म्हणजे ज्या वेळेला काही साधनं नव्हती तेव्हा तर आकाशवाणी आपली सोबती होतीच, पण आज आपली माध्यमं इतकी प्रगत झाली आहेत. आज मोबाईल ॲप आलंय आपलं आकाशवाणीचं, की जिथे आपण सगळे केंद्राचे कार्यक्रम ऐकू शकतो, म्हणजे महाराष्ट्रातीलच नाही भारतातील सगळे ऐकू शकतो. आणि तुम्ही म्हणालात तसं जेथे जातो तेथे तू माझा सांगाती.
हा, आता आकाशवाणीचा जो मोबाईल ॲप आलेला आहे ते जगात कुठे ऐकता येतं.
हो.
ज्यावेळेला आपल्याकडे कोविडमुळे सगळं बंद होतं त्यावेळेला आकाशवाणीने माझा फोन इन कार्यक्रमामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी एक संदेश घेतला होता.
जवळपास 6-7 मिनिटाचा तो संदेश होता की कोविडमध्ये सगळेच अडकलेत, पण त्यावेळेला विद्यार्थ्यांनी नाउमेद न होता कसं स्वस्थ राहावं आणि तयारी करत राहावी असा. हा माझा आकाशवाणी झालेला कार्यक्रम माझ्या एका मित्राने ऑस्ट्रेलियामध्ये ऐकला आणि त्याच्यानंतर त्याने त्या ठिकाणाहून आकाशवाणीला त्याच्या स्वतःच्या व्हॉइसमेलमधनं त्याच्यावरची प्रतिक्रिया दिली.
अच्छा.
त्यामुळे म्हणून जे मी म्हटलं ना की आता जगात सर्वत्र कुठेही आकाशवाणी AIR app घेतल्यामुळे झालंय.
<laughs>
अर्थात एक त्याच्यामध्ये अजूनही आहे की आकाशवाणीला एक मर्यादा आहे आणि ती आपल्या सगळ्यांना सांभाळायला लागते. मी ह्या बाबतीत मुद्दामून थोडं श्रोत्यांना सांगणार आहे, आकाशवाणी एक श्राव्य माध्यम आहे, काही दिसत नाही, फक्त कानाने ऐकू येतं. अशा वेळेला आपल्या कानावर पडणारे शब्द हे सुस्पष्ट असले पाहिजेत आणि त्याच जोडीला आपण जो आवाज असा टोन ज्याला म्हणतो वापरतो त्याच्यामुळे आपल्याला अपेक्षित असलेलीच गोष्ट श्रोत्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे. हे काम वाटते इतकं सोपं नाही. आपण जर नीट ऐकणारे असाल तर काय काय असं आपल्या लक्षात येतं की एखाद्या कार्यक्रमामध्ये आपल्याला अपेक्षित परिणाम साधला गेलेला नाहीये. त्याच जोडीला दुसरा एक असा माझा स्वतःचा गमतीशीर अनुभव मी तुम्हाला सांगतो. आता खूप सगळं सुधारणा झाल्यात मला मान्य आहे, पण एक साधारणतः 20-25 वर्षापूर्वी ज्या वेळेला प्रसारणाच्या वेळेला आकाशवाणी चालूच्या कार्यक्रमामध्ये जर खडखडाट यायला लागला किंवा डिस्टर्बन्स ज्याला म्हणतात त्याला लागलं तर आम्ही 100% समजायचो की वाटेत कुठेतरी जोरदार पाऊस पडतोय. विजांचा परिणाम त्या लहरींवर व्हायचा. आता त्यातलं तांत्रिक ज्ञान मला नाही, पण short wave, medium wave, kilo hertz, mega hertz हे जे शब्द आहेत त्या शब्दांची ओळख त्याच्यातून झाली.
<laughs>
आणखीन एक दुसरी महत्त्वाची गोष्ट मला आकाशवाणीबद्दल जाणवली ती अशी असते की आकाशवाणी सातत्याने कार्यक्रमाच्या मध्ये जी वेळ सांगत असते त्याचं कारण असं असतं की ज्या वेळेला राष्ट्रीय प्रसारण चालू असतं त्याला स्थानिक प्रसारणामध्ये राष्ट्रीय प्रसारणाला सहभागी करून घ्यायचं, याच्यासाठी ठराविक वेळ ठराविकच गोष्ट पूर्ण करायला लागते. त्यामुळे एक प्रकारचं वेळेचं अचूक नियोजन करायला लागतं.
बरोबर.
10 मिनिटं ह्याचा अर्थ 9 मिनिटं 59 सेकंद हे समजून घ्यायची वेळ आकाशवाणी नकळत आपल्यावरती घडवत असते.
बरोबर आहे.
आणखीन दुसरं असं होतं की आकाशवाणीवरती ज्यावेळेला तुम्ही दिलेल्या वेळात लोकांशी बोलत असता तेव्हा तुम्हाला जास्तीत जास्त मुद्देसूद बोलावं लागतं.
बरोबर.
त्याच्यामुळे नकळत तुमचा ना वाचनाचा व्यासंग वाढतो. आज लोक म्हणतात की वाचन संस्कृतीपासून लोक दूर जात आहेत. गोष्ट खरी आहे. तुम्हाला एखाद वेळेस आज विविध सेवांमध्ये सगळी माहिती तातडीने मिळत असेल, पण तरीही आकाशवाणीवरती एखादा कार्यक्रम करायचा असेल म्हटलं की बिनचूक संदर्भ घ्यावेच लागतात.
खरंय.
त्याच्यामुळे नकळत आपल्याला एक प्रकारची शिस्त लागते. आणि मी तर स्पष्ट नेहमी सांगतो की आकाशवाणीवरती मला लहानपणापासून ज्या काही संधी मिळत गेल्या होत्या त्याच्यात मी इतक्या भूमिका आकाशवाणीवरती बजावल्या आहेत. एकदा मी युवावाणी कार्यक्रमामध्ये 2 कार्यक्रमांचा क्विज मास्टर होतो.
बरं.
तर त्याच्याकरता 25 मिनिटाच्या रेकॉर्डिंग करता मी जवळपास 25 तास परिश्रम घेतले होते, ह्याचं मी नक्की सांगू शकतो. आणि आकाशवाणीकडे एक मोठा खजाना आहे ह्याची मला त्यावेळेला जाणीव अशी झाली की त्या कार्यक्रमामध्ये आम्ही तिथले आमचे जे केंद्र निदेशक होते त्यांच्या सहाय्याने महात्मा गांधींच्या भाषणाची एक 40 सेकंदाची क्लिप ऐकवून हा आवाज कोणाचा असा प्रश्न विचारला होता.
एकाही स्पर्धकाला उत्तर देता आलं नाही, कारण महात्मा गांधींचा आवाज ऐकणारा स्पर्धक युवा आणि जिवंत असूच शकत नाही. <laughs> त्याच्यामुळे मग त्यावेळेला जेव्हा हे झालं तेव्हा ह्या कार्यक्रमाचं प्रसारण झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांच्या महाविद्यालयातले शिक्षक आणि काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की तुमच्यामुळे आम्हाला महात्मा गांधींचा आवाज ऐकायला मिळाला. म्हटलं राजानो, मी तिथे एक नुसतं माध्यम होतं, ती आकाशवाणीची मोठी देण आहे की आकाशवाणीकडे एवढा मोठमोठा खजाना आहे की तो जर शोधून काढला तर आपण न ऐकलेल्या महनीय व्यक्तींची भाषणं, त्यावेळच्या काही प्रसंगांच्या असलेली रेकॉर्डिंग्स ह्याची आपल्याला माहिती मिळेल.
खरंय,
आणि म्हणून ज्ञान आणि मनोरंजन असं जे मी म्हणतो ते आहे, तेच आकाशवाणी.
खरंय. परिपूर्ण खजाना. <chuckles>
आणि आणखीन एक गोष्ट मला थोडीशी श्रोत्यांना सांगायची आहे. आकाशवाणीने आपल्या ह्या प्रसारणाच्या माध्यमाच्या सगळ्याच्यामध्ये काही धोरणात्मक बदल केलेले आहेत.
हं.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये आकाशवाणीवरती थेट प्रसारण नसायचं, नंतर ते थेट प्रसारण सुरू झालं, त्याच जोडीला प्रायोजित कार्यक्रम सुरू झाले.
हं. हं.
मग एखाद्या विशिष्ट गटाने किंवा एखाद्या विशिष्ट याने प्रायोजित केलेला कार्यक्रम सुरू झाला आणि आरोग्यविषयक शंका समाधानाचे कार्यक्रम पण सुरू झाले. आणि पुढचा टप्पा आकाशवाणीने गाठला तो म्हणजे फोन इन कार्यक्रम.
हो.
मुंबई केंद्रावरती सर्वात पहिल्यांदा फोन इन सुरू झाला.
हं.
फोन इनचा लोकांना असा फायदा मिळायला लागला की पूर्वी आकाशवाणीत कार्यक्रम केला आणि त्यावेळेला समजा ऐकायला आपल्याला नाही मिळालं तर मग चुटपुट लागायची.
बरोबर.
पण फोन इनमध्ये कसं व्हायचं की आपण थेट डायरेक्ट बोलत असताना आपण काय बोलतोय ते शेजारच्या खोलीमध्ये आपले कुटुंबीय ऐकतायत त्याच वेळेला, अशी एक मजेशीर गोष्ट घरामध्ये घडायची.
बरोबर.
आणि फोन इनमध्ये दुसरं एक मला असं जाणवलं की आकाशवाणीचे सर्व जे तिकडचे निवेदक असायचे ते श्रोत्यांना समजून घ्यायचे.
हं.
अर्थात गंमत अशी आहे की आकाशवाणीकडे वेळ मर्यादित असतो, श्रोते असंख्य असतात.
खरंय.
अशा वेळेला काही लोकांना वाटतं की दरवेळेला माझंच नाव यावं, ते होणार नाही. अर्थात ही एक मनाला मुरड घालायची सवय त्यातून नकळत लागते असंही आपण म्हणू शकतो. म्हणजे नकारात्मकून सकारात्मक परिणाम असा आकाशवाणी साधू शकते.
खरंय. खरंय, खरंय. आणि आता तुम्ही म्हणाला तसं की हे फोन इन किंवा एकंदरच जे सगळे कार्यक्रम आहेत, हे कार्यक्रम त्याच वेळेला ऐकायला आपल्याला लागत असत पूर्वी. आज माध्यम बदललंय त्यामुळे, पण तरीही पुनःप्रसारण असेल तरच आपल्याला परत ऐकता येतं, नाहीतर त्या वेळेला जाऊन तो कार्यक्रम ऐकणं ही पण एक वेगळी शिस्त आकाशवाणी आपल्याला देते.
आकाशवाणीचं आणखीन एक मला वैशिष्ट्य सांगायचं आहे. आकाशवाणीच्या श्रोत्यांच्या प्रतिसादाच्या कार्यक्रमामध्ये जे चांगले श्रोते असतात आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने रसग्रहण केलं असतं त्याच्याबद्दल आकाशवाणी नेहमीच त्यांना प्राधान्य देते. त्याचप्रमाणे नवीन नवीन श्रोत्यांना पण संधी देत असते. आमच्या घरामध्ये माझ्या वडिलांच्या निधनानंतर माझ्या आईचं एका आठवड्यात पत्र गेलं नव्हतं, तर पुढच्या आठवड्यामध्ये निवेदकांनी त्या गोष्टीचा उल्लेख केला होता की आमच्या नियमित श्रोत्या असलेल्या सुमित्रा बोडस यांचं पत्र गेल्या काही आठवड्यात कारणास्तव येऊ शकलेलं नाही, त्याची आम्हाला उणीव जाणवली.
हं.
आकाशवाणी नकळत आपला जीवाभावाचा सखा आहे असं वाटतं, हे असं मी म्हणतो.
बरोबर आहे.
नंतर आकाशवाणीचं एक दुसरं जे धोरण आहे की नवोदित कलाकारांना संधी द्यायची.
हं.
त्याच्यामुळे नवीन नवीन कलाकारांची आपल्याला ओळख होते आणि आकाशवाणीचं प्रसारणाचं मोठं व्यापक क्षेत्र असल्याकारणाने आपल्याच विविधतेने नटलेल्या राज्यामध्ये ज्या विविध परंपरा आहेत, बोलीभाषा आहेत किंवा तिथल्या काही लोकांच्या रूढी आहेत, तिथले जे सण उत्सव आहेत त्याची माहिती होते. पुन्हा आकाशवाणी सगळ्या भाषांमध्ये आपल्याला कार्यक्रम देत असते. मला आठवतंय ना की मी शाळेत असताना संस्कृत घ्यायचं की नाही ह्याचा जेव्हा निर्णय व्हायचा होता त्याच्या आधी मी आकाशवाणीवरच्या संस्कृत बातम्या ऐकत असल्यामुळे मला एवम आकाशवाणी संस्कृत वार्ता इथपर्यंत एवढं काहीतरी थोडंफार येत होतं. त्यामुळे संस्कृत भाषेबद्दल पण काही असं वेगळं वाटत नव्हतं. आणि संस्कृतमधल्या बातम्यानंतर थोड्या वेळाने मराठीत गेल्यानंतर हळूहळू ऐकून ऐकून ते जरा समजायला लागलं होतं.
आपल्याला समजतं, समजतं.
तसंच आपल्या रत्नागिरी आकाशवाणी केंद्रावरती गुलिस्तान नावाचा एक उर्दू भाषिक श्रोत्यांसाठी कार्यक्रम होता.
हं.
सुरुवातीला तो जरी उर्दू भाषिक श्रोत्यांसाठी असला तरी नंतर तो सगळ्या जनतेचा झाला.
हं.
आम्ही पण तो कार्यक्रम उत्साहाने ऐकायचो आणि त्याच्यातून आम्हाला अनेक नवीन नवीन शब्दांची माहिती व्हायची.
हं.
त्याचप्रमाणे आपल्या राष्ट्रीय स्तरावरती जे आपले विविध धर्म आहेत, विविध पंथ आहेत, त्यांच्या त्यांच्या वार्षिक उत्सवाच्या वेळेला आकाशवाणीवरती त्यांचे जे कोणी प्रतिनिधी एखादी त्या संबंधाची माहिती देतात.
हं.
त्यामुळे सामाजिक रूढी आणि सामाजिक चालीरीतीची आपल्याला जाणीव होते आणि नकळत एकसंघ भारत, एकसंघ समाज निर्माण होण्यामध्ये आकाशवाणीची भूमिका मोठी आहे लक्षात येतं.
बरोबर. वाह!
त्याच जोडीला मला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की राष्ट्रप्रेम सगळ्यात महत्त्वाचं आहे. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दोन्ही दिवसांच्या पूर्वसंध्येला जेव्हा राष्ट्रपतींचं भाषण आकाशवाणीवर येतं त्यावेळेला राष्ट्रगीत चालू असताना उभं राहायची पण आम्हाला अजून शिस्त आहे.
<laughs>
विद्यार्थी असताना होतीच, पण अजूनही ह्या वयात ते राष्ट्रगीत लागलं की उभं राहायची शिस्त लागलेली आहे. त्याचप्रमाणे गणतंत्र परेड जेव्हा होते, आता टीव्हीवर सरळ दिसते, पण त्यावेळेला आम्ही आकाशवाणीच ऐकायचो की कोण पाहुणे आहेत, काय सहभागी झालं.
हं, हं.
त्याचप्रमाणे दुसरा एक भाग असा होता की पंतप्रधानांचं लाल किल्ल्यावरचं भाषण.
हो.
या सगळ्या गोष्टी आकाशवाणीच्या थेट प्रसारणामुळेच आमच्यापर्यंत पोहोचत. त्यामुळे नकळत राष्ट्रप्रेमाची भावना होती. विविध भारतीवरती आपल्या फौजी भाईंसाठी एक कार्यक्रम असायचा. संगीताचा कार्यक्रम जरी तो असला तरी त्याच वेळेला फौजी भाईंची काही पत्र दिली जायची.
हं. बरोबर.
त्यामुळे आपण आपल्या घरात सुरक्षित असताना आपल्यापासून हजारो किलोमीटर अंतरावरती आपल्या देशाचं सीमेचं संरक्षण करणारे फौजी भाई आपलेच भावंड आहेत, भाई आहेत, असं जे मनात भावना रुजायची ती आकाशवाणीचं समाजासाठी मोठं योगदान आहे.
भावना असते.
आणि आज तुम्ही पाहिलं असेल की आता रक्षाबंधनाचा सण जवळ आलेला आहे.
अगदी.
आपल्या संपूर्ण भारतातून फौजी भावंडांसाठी राख्या पाठवल्या जातील.
हो.
नकळत ती कधीपासूनची रुजलेली परंपरा आहे.
अगदी.
आणि ह्या सगळ्या गोष्टी आकाशवाणीच्या विविध प्रकारच्या कार्यक्रमातूनच आपल्याकडे येतात आहेत.
खरंय. समाजाला खूप काही आकाशवाणीने दिलेलं आहे आणि आनंद आणि अभिमान आहे मला या सगळ्याचा. सर, तुम्ही इतक्या आठवणी सांगताय आकाशवाणीच्या, तुमच्या आयुष्यातली आकाशवाणी किंवा तुमच्या आयुष्यातला रेडिओ, त्याबद्दल काय आठवणी आहेत तुमच्या?
मी म्हटलं ना, रत्नागिरी केंद्र सुरू झाल्यानंतर 79 साली लालकृष्ण अडवाणी त्यावेळचे आपले प्रसारण मंत्री इथे उद्घाटनाला आले होते. त्याच्यानंतर माझा इथे एक लाईव्ह कार्यक्रम झाला होता 6:30 वाजता.
हं.
मी आधी तुम्हाला म्हटलं होतं की रेडिओ हे एक प्रकारची त्या काळात सामाजिक प्रतिष्ठेची गोष्ट होती.
हो.
त्या रेडिओला एक लायसन्स होतं आणि ते पोस्टामध्ये जाऊन 15 रुपयाचं तिकीट लावून दरवर्षी रिन्यू करायला लागायचं.
हं. बरं.
तर त्यावेळेला काय व्हायचं की पोस्टात वेगवेगळ्या प्रकारची तिकीटं असायची.
हं.
आकाशवाणीच्या लायसन्सची पण तिकीटं वेगळ्या प्रकारची होती.
बरं.
त्याच्यातून मला तिकीटं जमवायचा छंद लागला होता.
हं.
आणि त्यावेळचे आकाशवाणीचे ज्येष्ठ निवेदक सुरेश भावे यांनी हा पोस्टात ओळख झाल्या कारणाने हा विषय आकाशवाणीच्या केंद्र निदेशकांना सांगितल्या कारणाने इथे त्यांनी माझी 6:30 ते 7 ह्या कार्यक्रमाच्या वेळात लाईव्ह मुलाखत घेतली होती.
हं. त्या काळात लाईव्ह मुलाखत.
त्या काळात 1979 सालची गोष्ट मी सांगतोय, उद्घाटनानंतर लगेचच.
<chuckles>
आणि त्यावेळेला सुदैवाने कसं, मी माझे आईवडील शिक्षक होते, त्यामुळे मला घरात तसे संस्कार असल्याकारणाने मी काही वावगं बोलणार नाही असा एक प्रकारचा आत्मविश्वास सगळ्यांना होता.
विश्वास.
आणि मी तेव्हापासून लोकांना नेहमी सांगतो की तुमच्यावर जर कोणी विश्वास टाकत असेल तर त्याला तडा कधी जाऊ देऊ नका. त्याच्याशिवाय मी विशेष मुलाखतींमध्येही काही सहभागी झालो होतो.
हं.
नंतर गटचर्चा ज्या वेळेला आकाशवाणीवरती व्हायची त्यावेळेला मला आणखीन एक गोष्ट जाणवली असते की आपण गटचर्चेसाठी पहिल्यांदा संबंध लिखाण केलेलं असतं, रिहर्सल ज्याला आपण म्हणतो, तशी प्रॅक्टिस केलेली असते, पण प्रत्यक्षात बोलत असताना अचानक काहीतरी कुठेतरी धागा चुकतो किंवा संबोधन चुकतं.
हं. हं.
अशा वेळेला प्रसंगावधान राखून आपण गडबडलोय हे श्रोत्यांपर्यंत न पोचता तो कार्यक्रमाचा सांधा कसा जुळवून घ्यायचा आणि प्रसंगात पर्याय कसे तयार ठेवायचे हे मी शिकलो.
हं. हं.
ह्याचा मी तुम्हाला एक दुसरा अनुभव सांगतो. मी एका ठिकाणी व्याख्याता म्हणून जाणार होतो आणि मी माझं पेनड्राईव्हवरती सगळं पॉवर पॉईंटचं प्रेझेंटेशन केलेलं होतं, पण पर्याय ही सवय लागली असल्याकारणाचे प्रिंट्स पण काढलेले होते.
हं. हां.
तिथे गेल्यानंतर वीज गेली आणि कॉम्प्युटर्स पण त्यांचे बंद पडले.
हं.
मी संपूर्ण उरलेला माझा जो काही 25-30 मिनिटाचा वेळ होता तो त्या प्रिंट्सच्या आधारावरती पर्यायाच्यातून केला.
<chuckles>
आणि त्यावेळेला तिथल्या लोकांनी ॲप्रिशिएट केलं की हल्लीची जी नवीन पिढी आहे ती सगळी मोबाईलच्या ह्याच्यावरती आणि इलेक्ट्रॉनिक्सवर जी अवलंबून आहे त्याच्यावर न राहता पर्याय वापरता येतो. कारण आकाशवाणीवरती एखादा कार्यक्रम आहे त्यावेळेला जर काही कारणास्तव रद्द झाला तर ती वेळ कशी भरून काढायची.
हं.
आकाशवाणी हे श्राव्य माध्यम असल्याकारणाने मध्ये जर काही खंड पडला तर लोक रेडिओ थोपटून बघायचे, आपला रेडिओ बंद पडलेला नाही ना, आकाशवाणी बंद पडेल ह्याच्यावरती कोणाला कल्पनाच असायची नाही, रेडिओ बंद पडला नाही असं बघितलं जायचं.
बंद. <laughs> बरोबर आहे.
त्यामुळे तो एक पर्याय आपण आपल्याला तयार ठेवतो.
बरोबर. बरोबर.
दुसरी एक गोष्ट मला जाणवते ती अशी आहे की आकाशवाणीचे इतके प्रकारचे कार्यक्रम असतात, लोकांना वाटतं कशासाठी याची गरज नाही, पण त्याची आपल्याला पण गरज असते.
हं. हं.
आता मला भूगोलाचा वाचनाचा छंद कसा लागला आहे मी तुम्हाला सांगतो.
हं.
आकाशवाणीवरती बाजारभाव सांगितले जातात.
बरोबर.
त्यावेळेला मुंबईमध्ये बाजारभाव सांगत असताना सटाण्याला लोकल, नातेपुतेला हायब्रीड वगैरे असं ते सांगितलं जायचं.
हं.
मग आता हे सटाणा गाव कुठे आलं, नातेपुते गाव कुठे आलं, ह्याच्यातून आम्हाला महाराष्ट्राच्या नकाशामध्ये गावं कुठे ती बघायला लागली, म्हणजे नकाशा वाचन लागला.
हं. अच्छा. अभ्यासाची सवय लागते. हं.
आणि आपल्या एवढ्या अखंड देशातल्या एका मोठ्या राज्यामध्ये काही ठिकाणी कुठल्या गोष्टींच्या प्रमुख बाजारपेठ आहेत.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की तिथल्या बाजारभावामध्ये चढ उतार झाले की पुढच्या आठवड्यात आपल्याकडे एक माल भरून कसा ठेवायचा हे आम्हाला वडिलांनी तेव्हापासून शिकवलेलं आहे.
<laughs>
त्यामुळे बाजारभाव अजूनही मी ऐकतो. <laughs>
<laughs> खरंय, खरंय, अगदी खरंय.
आकाशवाणीला आणखीन एक गोष्ट मला सांगायची आहे की आकाशवाणी आपल्या विविध प्रसारणाच्या कार्यक्रमांमध्ये जसजसं सगळ्यांना संधी देत असते तसंच क्षमता आपली आकाशवाणीची वाढवत नेते. म्हणजे मी पूर्वी सांगतो ना, पूर्वी काही ठराविक ठिकाणी गेलं की साधारणतः उतार असेल किंवा ज्याला आपण दरी म्हणतो, व्हॅली म्हणतो किंवा नदी किनारी असेल तर आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकू येत नसत. पण आता डोंगरात जा, कुठेही जा, कसे जा, ऐकू येतात. ॲपच्या माध्यमातून गेल्या कारणानेही चांगल्या प्रकारे ऐकता येतं. दुसरी एक गोष्ट अशी झाली आहे की रेकॉर्डिंग करून ठेवता येतं आता. म्हणजे एकाच वेळेला समजा दोन आकाशवाणी केंद्रावरती दोन वेगवेगळे कार्यक्रम चांगले होणार असतील तर आपल्याला एक ऐकायचं असेल तर दुसरा रेकॉर्डिंग करून येतो. पुन्हा आकाशवाणीने आता जे नवीन धोरण स्वीकारलं आहे की काही चांगले कार्यक्रम आपण नंतर यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना द्यायचे, त्याच्यामुळे परदेशामधल्या लोकांना ज्यांच्याकडे ही लिंक नसते त्यांना लिंक पाठवता येते. नंतर ज्येष्ठ नागरिक जे आता आहेत, आता मी पण त्यात मोडायला सुरुवात झालेली आहे कारण मी हळूहळू आता त्या दिशेने चाललेलो आहे. त्यांना काही वेळा असं वाटतं की आपल्याबरोबर बोलायला कोणी नाही, सोबत कोणी नाही. तर मी स्वतः एक प्रयोग करतोय. हा जर कार्यक्रम ऐकणारे काही ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांनाही मी सांगू इच्छितो की आपण असा प्रयोग करून बघा की आकाशवाणीचे कार्यक्रम चालू असताना आपण बारीक बारीक नोंदी काढून ठेवायच्या आणि त्याच्यानंतर त्या संदर्भात आपल्याला जे काही वाटतं ते आपल्या फोनमध्ये आपणच रेकॉर्ड करायचं आणि त्याच्यानंतर आकाशवाणीचा जो रेकॉर्डेड कार्यक्रम असतो तो पुन्हा ऐकायचा, आपलं रेकॉर्डिंग पुन्हा ऐकायचं. आणि जर समजा आपल्याला वाटतं की हे आपल्याला जुळत असेल तर कालांतराने एक विशिष्ट पद्धतीने आकाशवाणी जेव्हा सांगते की श्रोत्यांना तुमच्या प्रतिक्रिया कळवा, तेव्हा प्रतिक्रिया कळवत राहायचं. त्यामुळे आपला कोणतरी एक सोबती आहे, आपल्याला कोणतरी बोलायला एक जवळपास आहे असं वाटेल.
आकाशवाणी तुम्ही आता म्हणालात तसं की खूप वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम करते. मगाशी म्हणालात तसं काही विशिष्ट एखाद्या विषयावरची एखादी मालिका होते आणि मग तो एक वेगळा अभ्यासही आपल्याला ऐकायला मिळतो, त्यानिमित्ताने आपण केला जातो किंवा केला नसेल तर आपल्या ज्ञानात भर पडते. असेही कार्यक्रम आकाशवाणीवर झाले. तुमच्या काही आठवणी?
सुरुवातीला वनिता मंडळ मी ऐकायचो, मुंबईचा कार्यक्रम. त्यानंतर आपला रत्नागिरी केंद्राचा कार्यक्रम. महिलांच्या पाककलाबद्दल ज्यावेळेला तिथे लागतं, खरं सांगायचं म्हणजे माझं सुदैव असं आहे की माझी आई पण चांगला स्वयंपाक करायची आणि बायको पण चांगला स्वयंपाक करते, त्यामुळे मी एक चांगला खवय्या आहे. त्यामुळे मला असं नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात, ते आकाशवाणीच्या माध्यमातून मिळतात. त्यानंतर पूर्वी आकाशवाणी मुंबईवरती एक प्रपंच, नंतर पुन्हा प्रपंच आणि साधारणतः त्याच धर्तीवरती आपल्या आकाशवाणी रत्नागिरी केंद्रावरती जिणे गंगोघाचे पाणी हा कार्यक्रम लागायचा. या कार्यक्रमामध्ये साधारणतः त्या आठवड्यात घडलेल्या घटनांचा एक आढावा आणि कौटुंबिक अशा स्वरूपात घेतला असायचा. याच्यामध्ये ना एक अशी आपण म्हणतो मालिका सूत्र असायचं. त्याच्यामुळे काय व्हायचं की काही झालं तरी हा कार्यक्रम ऐकायचाच. म्हणजे त्याला स्वतःच्या इतर कार्यक्रमांचं नियोजन आम्ही असं करायचो की हा कार्यक्रम आपण चुकवणार नाही.
आणि आकाशवाणी मग काही काही वेळेला असं व्हायला लागलं की एक ठराविक कार्यक्रम असले की त्यावेळेला कोणाचा संपर्क पण नको. मग मी आता तर काही वेळेला आकाशवाणीचा एखादा चांगला कार्यक्रम ऐकत असेल तर माझा मोबाईल चक्क स्विच ऑफ किंवा म्यूट मोडवर टाकून ठेवतो. काय महत्त्वाचं नाही, नंतर बघता येईल असंही होतं. नंतर आणखीन मला एक सांगायचं आहे की आकाशवाणी ज्या वेळेला आपल्याला विश्लेषणात्मक कार्यक्रम देत असते, मग एखादी घटना घडल्यानंतर, तेव्हा ती सगळ्यात जास्त विश्वासार्हता विश्लेषणात्मक असते. मी दूरदर्शन या माध्यमाला दोष देऊ इच्छित नाही, पण आता ज्याला TRP म्हणतात त्याच्यासाठी आक्रमक आणि आक्रस्ताळे निवेदक आणि एकांगी पद्धतीने काही वेळेला केले जाणारे प्रसारण या पार्श्वभूमीवरती आकाशवाणीचं पूर्णपणे तटस्थ, संयमी आणि आपल्याला आपण आपल्या जवळच्या माणसाशीच बोलतोय अशा प्रकारे वाटणारं प्रसारण हे माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
वा वा, खूपच छान. आणि हे तुम्ही म्हणता हे अगदीच सत्य आहे, कारण एक प्रमाण भाषेत आकाशवाणीचं सगळेच कार्यक्रम जातात आणि कुठलाही कार्यक्रम असू दे त्याची विश्वासार्हता ही आकाशवाणी देते की आकाशवाणीवरून तो प्रसारित झालाय म्हणजे त्याच्याबद्दल खात्री बाळगायला हरकत नाही, अशा पद्धतीचे कार्यक्रम आकाशवाणी देते.
हो, त्यामुळे कार्यक्रमात सहभागी लोकांना प्रसिद्धी पण मिळते. तुमचं आम्ही नाव ऐकलं, त्याचप्रमाणे श्रोत्यांच्या प्रतिसादामध्ये आपलं नाव ऐकलं की लोकांना जरा बरं वाटतं.
हो,
तर दुसरा एक भाग मला थोडा सांगायचा आहे की आकाशवाणी दरवर्षी दोन चांगले कार्यक्रम करते. दिवाळीच्या वेळेला आपण जेव्हा अभ्यंग स्नानासाठी उठतो तेव्हा नरकासूर वधावरचं एक कीर्तन पहाटेच्या वेळेला चालू असतं.
हो,
त्या प्रसन्न वातावरणात ते आणखीन भर घालतं. आणि गुढीपाडवा ते रामनवमी या काळामध्ये जो गीत रामायणाचा कार्यक्रम आकाशवाणीवर लावला जातो तो खऱ्या अर्थाने किती वर्ष जरी ऐकलं तरी ते अवीट आहे, ह्याच्याबद्दल वाद नाही.
खरंय,
आणि त्याच्या वेळा मागे पुढे जरी झाल्या तरी ते ऐकायला नेहमीच आवडीने वाटतं.
खरंय,
आणि असं आहे संस्कारात्मक कार्यक्रम आहेत, आपल्याशी दरवर्षी संवाद साधणारे कार्यक्रम आहेत, ते त्या त्या वेळेला झाले की मग आकाशवाणीवर जरा बरं वाटतं.
अगदी अगदी खरंय.
एकच दुर्दैवाची गोष्ट सांगायची वाटते की ज्यावेळेला एखादी राष्ट्रीय दुर्घटना घडते आणि आकाशवाणीवरती दुखवट्यामुळे काही कार्यक्रम नसतं आणि फक्त मंद संगीत वगैरे चालू असतं, तेव्हा घरात काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत असतं.
<laughs> खरंय खरंय. आणि तुम्ही आता म्हणालात तसं की त्या त्यावेळी ते ते कार्यक्रम लावणं म्हणजे एक आपल्याकडे जे संस्कार आहेत की गुढीपाडवा हा तेव्हाच असतो ना, ती मजा आपण श्रावणात नाही घेऊ शकत, त्यामुळे तोही एक वेगळा आनंद किंवा त्या त्या वातावरणात त्या त्या ऋतूत ते सगळं साजरं करण्याची एक संधी आपल्याला आकाशवाणी देते.
लोककला येतात आकाशवाणीवरती, स्थानिक गटांचे कार्यक्रम होतात त्या त्यावेळेला, तेही चांगले ऐकायला असतात.
हो.
त्यामुळे आपल्या संस्कृतीचं पुनरुज्जीवन होतं असं मी म्हणू शकेन.
<laughs> आकाशवाणीने मला काय दिलं, आकाशवाणीने समाजाला काय दिलं आणि माझ्या आठवणीतला रेडिओ याबद्दल खूप सुंदर आणि सविस्तर अशी माहिती बोडस सर तुम्ही दिलीत. आणि ज्या श्रोत्यांनी आधी आकाशवाणी ऐकलेली नाहीये किंवा आधीचे कार्यक्रम जे तुम्ही सांगितलेत किंवा तुमची लाईव्ह मुलाखत, हे म्हणजे खरोखरच एक खूप सुंदर अशी आठवण आहे आणि ह्या अशाच आठवणींबरोबर आपण जगतोय आणि आपल्याला आकाशवाणी अशीच साथ देत राहो हीच सदिच्छा आहे. याच पॉझिटिव्ह नोटवर सर मी इथे थांबते. तुम्ही इथे आलात त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.